कल्याण माळशेज महामार्गावरील वैशाखरे नदीवरील पुलावर खड्ड्यांची रांगोळी. मुरबाड कल्याण माळशेज महामार्गावरील वैशाखरे नदीवरील पूल खड्डेमय झाला असून रात्रंदिवस हजारो वाहनांची वर्दळ असलेला पूल एक प्रकारे मृत्यूचा सापळा झाल्याचे निदर्शनास येत आहे. मार्च महिन्यात संबंधित पुलावरील खड्डे डांबरीकरण करून बुजवण्यात आले होते. मात्र पावसाळा सुरू होताच खड्ड्यांचे साम्राज्य सुरू झाले. संबंधित जीवघेण्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत असून धोकादायक बाब म्हणजे दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दुचाकी स्वारांचा बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या महामार्गावरून आमदार, खासदार तसेच सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी सातत्याने प्रवास करत असताना सुद्धा नॅशनल हायवेचे अधिकारी का दुर्लक्ष करत आहेत, असा यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. संबंधित खड्डे भरण्यासाठी वेळीच उपाययोजना केली नाही तर सावित्री नदीच्या पुलाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.